दोन्ही पैलवान तुल्यबळ आहे. बस.
चला माऊली, चला सिकंदर, शबास शबास. हाताचे कसोटे मानेवरती पडायला लागले. असे हाताचे कसोटे कानावरती पडत असताना पुढं हळूच कुठंतरी कान मध्ये येत असतोय. आम्ही तो फिरते राहा. शबास. हो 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 हो. ए ए निरंजन, ए चला बाहेर. ए ए संग्राम संग्राम संग्राम, ए संग्राम चला पाठीमाग. अनिकेत, ए अनिकेत चला सगळे पाठीमाग. ए ए मंथन मंथन चला सगळे इकडं. ए अनिकेत चला इकडं सगळी पोरं. हो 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 हो. सगळे आखाड्यातली बाहेर या. चला सगळे बाहेर या. ए सगळे बाहेर चला, सगळे बाहेर चला. मंथन, ए मंथन चला बाहेर सगळे. चला पटकन आखाडा खाली करा, रिकामा करा. बाळा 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 सगळी पोरं घे बाहेर चला. तात्या तात्या माईक द्या इकडं मधुर शेटकडं.
हा
चला सगळे बाजूला या. विश्वास आले स्वतः, बाकीचे बाजूला सरा. आता आकड्यातली गर्दी रिकामी करा. चला पटकन बाहेर. ए दोघही सलामी द्या, दोघं सलामी द्या. शांत राहा, हा शांत राहा दोघही. हा दोघही आपलीच आहेत, दोघही. हा असू द्या. सेकंड करा. बाकीचे चला बाहेर. आता झाले दोघही शांत झाले, कुस्ती करणार आहेत. टाळ्या वाजवा दोघांसाठी पुन्हा एकदा.
बाहेरून आत कुणी येऊ नका.
बोलो बजरंग बली की
जय.
आवाज यायला पाहिजे. जरा एकदा सगळ्यांनी हात वर करा. बोलो बजरंग बली की. चला कुस्तीला प्रारंभ होतोय.
प्रेक्षकांनी कुणी आखाड्यात येऊ नका, सगळे खाली चला. ए साहिल, साहिल चला खाली सगळे, चला पटकन, चला खाली, चला पटकन, मंथन खाली चला, चला खाली, चला खाली पटकन, हा चला, चला पटकन. ए अप्पा चला खाली सगळे, चला पाठीमागा. साहिल चला खाली, हा या खाली. पुष्कर चला सगळे इकडं, सगळे शांत बसा, खाली बसा सगळे, आता बसा खाली सगळे. हा ए अनिकेत, अनिकेत, अनिकेत बसा खाली, चला बाळा. चला पुन्हा एकदा कुस्तीला प्रारंभ होतोय. टाळ्या करा दोघांसाठी सुद्धा पुन्हा एकदा जोरदार. प्रेक्षकांनी कुणी आखाड्यामध्ये येणार नाही, सगळे खाली चला.
उत्साहाच्या भरामध्ये दोन तिथं पैलवान कुस्ती खेळतायत, पंच निर्णय घेणारे आहेत. तिथल्या हालचालींवरती बाहेरच्या कुठल्याही मान्यवरांनी आतमध्ये येऊन गैरप्रकार करू नये अशी सर्वांना विनंती आहे.
बरोबर.
गेल्या 11 वर्षात कुठलंही गालबोट लागलेलं नाहीये आणि दोन्ही पैलवानांना विनंती, सगळ्यांची तळमळ आहे की तुम्ही जी काही कुस्ती असेल ती पटकन संपवा. खूप वेळ झालेला आहे, तुमची कुस्ती चालू आहे. बाहेरच्या प्रेक्षकांना विनंती आहे, आविर्भावात येऊन आखाड्यामध्ये गैरवर्तणूक करू नका, आपणाला विनंती आहे.
कुस्ती खेळ आहे, ते खिलाडू वृत्तीने सगळं स्वीकारायचं असतं. कुस्तीला सुरुवात झालेली, अतिशय तगडी कुस्ती. शबास. हो, जबरदस्त मैदान. आजच्या मैदानचा खास आकर्षण असणारी कुस्ती.
2 मिनिटं सिकंदर माऊली.